हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे दके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित होरा तुझ गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंगमती पुरणी चरणी घागर्या.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामनची रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी प्रब्रह्म लेगा, चरणी वाहे बेंबा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलागा. जय देव जय देव.
तुळशी माळ गळा करटे उली करटी, कासे पीतांबर कस्तूर लालाटी, देव सुरवर नीचे तुरभेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलागा. जय देव जय देव.
धन्य वेलून धनचक्र पाला, सुवर्णाची कमळे वनमाळ गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ववाळी ते राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव.
ववाळू वार त्या कुरवंट्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाचिती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू संत येती. चंद्रभागे मध्ये स्नान हे करती, दर्शन वेळा मात्र तया होय मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ववाळू कैवल्य धामा. जय देव जय. मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्को गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन टाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीती उन्हा तानात, मुख्य प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजवता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्र केला मामा संतांना देती. कन्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचिती.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आत्मा कुरुक्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमानंदी आनंद पूजन भावे वावे म्हणे नम. तुम्हेव माता पिता देव, तुम्हेव बंधू सखा तुम्हे, तुम्हेव विद्या ग्रंथमेव, तुम्हेव सर्व मम देव. तेन वाचा मचंद्र देवा तुझ्यात नामा प्रसिद्ध पावा. वरुण यज्ञं सकल परस्मै नारायण हरी समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव गिरिधा माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला कुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत अच्युतनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल गुरुदेवाच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, बादल घोड्याच्या नावानं, झलक राजाच्या नावानं, भीमा कुत्र्याच्या नावानं, करप्या कुत्र्याच्या नावानं, मोकम करते वाचालम पंगुलिंगते कृतम जगत कृपा देवमंडे परमानंद माधव. अशा श्री स्वरूपी परमात्मा बाळूमामा आपल्या सर्वांचा पूर्ण. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.